एक सात एक आठ फोनवर बी एकदा आला मागून राहिले ते. हा, पण आपण बी आहे ना बवणीचा टाइम आहे त्याच्यामुळे त्यांची नोट आहे, दुसरी नोट घेणार नाही त्यांची.
लावा इकडे, इकडे या शेठ एक मिनिट. बरं जाऊ द्या तुम्ही, एक मिनिट थांबा, एक मिनिट एक मिनिट थांबा.
तुम्ही आई नोट बरोबर नका मारा तुम्हाला नाही ते आठ नका करा तुम्ही नका.
नाना भाऊ हात ठेवा.
नाही तसं नाही होणार. मी सांगा बघ.
नाही तसं नाही. बरं मला एक शब्द बोलू द्या फक्त आज.
गिरेक सोडत नाही मी. पाच हजार कमी येऊ द्या, गिरायकाला वापस नाही बोनीच्या टायमाला.
वापस नाही.
हा, सांगायला दीड लाख आहे मग.
एक्क्याण्णव हजार.
ठीक आहे, एक्क्याण्णव हजारला मागितले बाबांनी.
एक्क्याण्णव हजाराला.
हा, मागू द्या, त्यांनी बी सुरुवात. शंभर नाही तर पाचशे द्या, अर्धी नका देऊ.
बोला पटापट, मोठी नोट काढा जरा, पाचशे नी पापडा.
काय मोके सांग तरी.
अरे नोट द्या मोठी, वापस देऊ तुमले, तसं काही द्याव नका ना. द्या.
लिपरी लिवाय नोट अशी
नाही नाही नाही, तसं काही नाही, तुमले पटना तर द्या. म्हणजे कसं आहे, मोठा व्यवहार, मोठी नोट काढी म्हणजे व्यवहार होईल जास्त.
शेट
या जोडीचा व्यवहार चालू आहे. पंच्याण्णव हजारला मागितलेले काकांनी, पंच्याण्णव हजारला मागितलेले.
इजोडला का? हा,
आपण फायनल सव्वा लाख सांगायचे, पण एक पंधरा सांगितले बवणीच्या टायमाला.
सव्वा लाख. हा
आत्ता एंट्री झाली आणि काका लगेच माझ्या दावणीवर आले. ते म्हणले मी दोंडायचे आणि तुमच्या नावावर आलेलो आहे.
हा, बरोबर आहे, बरोबर.
मग त्यांना आपण वापस पाठवू का असं वाटतं का?
नाही नाही नाही.
वापस नाही पाठवणार. बोला काका.
द्या नको द्या तुम्ही वरची
बर,
राऊंड फिगर पुरा एक लाख.
एक लाखाला मागितले दादा, एक लाखाला, एक लाख दहा हजार लागलेले बैलांचे.
एक लाख का?
तुम्ही किती कमी मागा, तुम्ही किती अशी वस्तू भेटत नाही पैसे देऊन.
हम्म मार्केट गाव
दहा लाखाची गाडी फिकी हो, दहा लाखाची गाडी फिकी, दहा लाखाची गाडी.
इकडे वा हो.
हा वस्तू बी आहे ना.
तू आहे का?
चला शेठ, बैल पाहिले त्यांनी.
आहे का कुठे गोम का बट्टा बैलांना तुरी विषय इकडे या.
चला बोला पटापट.
हे बघा, असा गोम का बट्टा का भवरा का बरगडी का पायात वाकडे का शिरी आहे का काही कुठं काहीच.
हा ते ते बघितलं का दूर तेच बघितलं का नाही काही नाही.
मग त्याचे पैसे निकोप आहे, निकोप. आणि बोनस टायमाला ना एकवीस ला बी दिले,
इकडे तू जाम घेऊ घर ना घाबरू नको
चला या
पंचवीस ला बी दिले.
ना.
इकडे या पटापट. कोण कोण आहे बाबांसोबत? कोण कोण येईल या पुढे या. चला शेठ, ते जाऊ द्या बाकीचं. अशो बाबा इकडे एक अकराला नाही घेत आपण, ताण नका घेऊ तुम्ही.
नाही हो नाही नाही आम्ही नाही ठीक आहे.
एक अकराला नाही घेत, त्यांचे मागू द्या शेठचे. हा ना इकडे हे फक्त बहुनी करा. तुम्हाला पटले तर घ्या, नाही तर नोट घेऊन जा.
ते शेतकरी माणसं
मागू द्या, बोलू द्या, बोलू द्या, मागू द्या, मागू द्या.
मला फक्त बोलू द्या एक शब्द, अजून एक हात द्या. कसं आहे ते तीन हात नाही ठेवावं लागत.
कमी मागणारा घेतो, कमी मागणारा, कमी मागणारा घेतो.
आता इकडे पहा तुम्ही, इकडे पहा आता शेठ, एक अकराला ते घेतली.
हा बरं, बोला बरं. नाही,
हा ते मागितले होते, ते मागच्या हप्त्याला मागितले होते.
हा
आता या हप्त्याला पैसे कमी होतील आपले. एक लाख पाच हजारला बैल टोकून द्या म्हणून.
ठीक आहे, ठीक आहे, काही हरकत नाही, काही हरकत नाही.
भावनीचा टाइम आहे.
एक लाख पाच हजार केलेले नाही, दीड लाख सांगायचे.
एक लाख पाच का?
मग तसं काम नाही इथं.
नाही जाऊ द्या मग, तसं नाही.
दीड लाख सांगायचे, फक्त तुम्ही आलेले म्हणून हा शब्द आहे. किती रुपयाला? एक दहाला, एक अकराला बैल मागलेले, खोटं नाहीये.
हा हा.
आणि हे बैल आम्ही बी कमी आणलेले नाहीये. हा हे बैल तुम्ही जाऊ द्या आता, तुम्ही मावळी घ्या ना, मावळी तुम्हाला लाखाला सव्वा लाखाला आहे. या असे बैल मिळतील का?
मिळतील आता कशी टाइमवर जसं टाइम जातो.
शेठ अपमान नाही केला त्यांनी
बर बर, मागू द्या, मागू द्या, काही हरकत नाही.
अपमान केलं नाही, लांबून आले ते माणसं.
अरे एकदम एकदम लांबून आलेले, आपल्या नावावर आलेले, सांगायला दीड लाख आहे. ए बाबा फोन बंद कर, चल पुढे घे थोडं पाच मिनिटं जरा पुढे घे. बैल सारखे जोड टाक बैलांची. चला जोड टाक.
हा
सुरेश सुरेश मालिक कुंभार
कोण आहे ना ते? असं आहे असं आहे का?
हम्म.
बरं मी काय म्हणतो, एक पंधरा सांगायचे, एक पंधरा मला कोणी देत नाही.
सांगतो ते का
बरं एक चौदाला मारू का थाप?
नाही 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 आम्ही जेव्हा पाच हजार ठीक आहे आम्ही वर मोठं
मारू का एक चौदाला थाप? अरे एकदा आले तुम्ही, अरे का यश बी विचारल्या मला काम कसं येतं युट्यूबला बी तुमच्या कोली दावस का कितला रुपयाला बैल मागे राहणार.
ते
नाही खरंच बाबा, एक मागला हप्ताला एक लाख अकरा हजार बैल मागी सनी केली नाही.
तर मागला हप्ता सोडा रे भाऊ, मागला हप्ता सोडा रे, मागला हप्ता द्यायला पाहिजे मग कर्ज भाडे ना तुम्हाला.
अजून या या हप्त्याला बैल येतात ना क्वालिटीवर होणार. ए पुढे घे तिकडं, घे पुढं. ना ज्यादा बोलायली.
हा ते तर
पा पा पा
हा अरे
थोडाफार ते तर वरून
पाना दात बित
दीड लाख
घ्या.
पाना.
दीड लाख सांगायचे, दोन मिनिटात पैसे घेऊन बी बैल कशी बी निघता. आणि इथं टेन्शनचं काम नाही ना,
हा ते तर आहे. हा बैल मारक्या भाषा राहणार, बैल वापस लिहितील या त्यांनी गॅरंटी तडे
ते टेन्शन काम नाही ना हो.
जिथली ताकद आहे तिथला बोल. अशी उईगी ती अशी आमना
दादा असं होईल आता
थोडाफार
हा
आमना तिथपर्यंत उईगी देतो एक लाखाला तो बावन्न
तुम्ही एक लाख एक लाख पाच ला मागितलेले, एक लाख पाच केलेले, आपण फायनल एक लाख वीस चे एक लाख चौदा सांगितलेले.
एक लाख पाच का?
सर्वांना माहिती आहे यावर कुठे होणार आहे, सर्वांना माहिती. अशी वस्तू नाही मिळत हो, पैसे देऊन अशी वस्तू मिळत नाही, पैसे देऊन बी मिळत नाही. दहा लाखाची गाडी पिक्की आहे, दहा लाखाची गाडी पिक्की आहे.
मारा जाऊ द्या काय
हा सोड बाबा.
चांगलं मागले द्या ठोका तुम्ही काही वाहन
मग तुमले दीड लाख सांगू का?
हा तुम्ही सांगा ना.
तुमले दीड लाख सांगू का?
नाही आम्ही नाही सांगा
मग
त्यातले विचारल्या काय काही
आम्ही नाही सांगा आम्ही नाही काही नाही आम नाही तसं नाही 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 एकदम बसत मागे मागाय की जाऊ द्या तुम्ही आता काय
दीड लाख सांगू का? सर्वातले माहितचे व्यवहार कुठे होणार शे असं यावं पहिला आता यारा
तुम्ही काय सांगा,
एक हजार पाच मागणी झालेली आहे.
त्याला आम्ही काय
तुम्ही काय सांगा?
फायनल एक चौदा
एक चौदा.
एकदा
फायनल.
एक दहा लिहिले तसे.
नाही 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 दाना तर मागे राहणार, दाना देत नाही.
बराबर आहे.
हा मग दाना देत नाही, दाना मागे राहत.
नाही नाही
तुमले खरं खरं तुम्ही फक्त एंट्री करी ना भाऊनी टाइमले, म्हणून ना तुम्हाला साडे शब्द आहे.
नाही एंट्री वाजते ना कशी ऊन तर
छोट दादा चार बोलणं टाइम आहे ना.
हातवर हातल्या
नाही हो नाही दादा
हा हात दे, हात दे, हात दे, हात दे.
हा भाऊ, करबूज एक मिनिट बाजूला ले तू करबूज थांब, त्यासले विचार करू दे थोडासा.
आमले नाही ते नाही बसा
या बाबा इकडे
काय कसं आपण आपण आता बोलते का छोट दादा आपण
बसा नाही.
इकडे आला
दादा एक कणके बी नाही बैल बैल काढते नाही आपण.
आपण अठरा कमी करते.
बैल दीड लाखला शेत तुम्ही आठवून आलात का? हा फक्त शब्द आहे, हा फक्त शब्द आहे, हा हा फक्त
पहिले के पहिले ऐसा बोलते.
ते व्यवहार करा हो शेठ, दुरून येले आशावर देतो.
शब्द आहे. दुरून येलेत म्हणून शे
एक एक दात बैलाचा काढून घे.
शब्द आहे. ए नाना आता आहे ना
शेठ शेठ कितीला मागतायत?
दोन मिनिटं यार बाबा इकडे या, पुढे या,
मित्रांनो, या जोडीचा व्यवहार चालू आहे.
पुढे या. तुम्ही नाव सांगा. अरे बैल जरा तुम्ही अजून तुम्ही शिलाचा दुसरा काही नाही थोडासाठी वानगावला नातेवाईक म्हणून तुमले देवानं जावा नोट आता या दादा पैलवान
एक लाख पाच हजाराची मागणी झालेली आहे या जोडीची.
नाही
पैलवान आता या. बरं मारू का ताप?
तुम्ही काय जिथलं माणूस रक्त
एक पाचच बराबर आहे.
एक पाच एकदा ऐकात मारू का ताप?
तिथला वमी सब आम्ही कशी आम्ही परिस्थिती
जाऊ दे.
असं
होती, जेवढी परिस्थिती
एक मिनिट, एक मिनिट,
तुम्ही
तेवढी मागायची.
जाऊन देऊ.
बाकीनं काही बोलू नका रे, काही बोलू मग
बोलू नका थाप.
थांबा तुम्ही.
मजा नाही शरे.
नाही मी दाखवतो दाखवतो.
नाही नाही, त्याला दगाय.
ना ना आता रे भाऊ ना ना
बोला बोला बोला.
अरे ना ना नाही काही
या एक साथ नाही ठोक मोकळा म्हणून काही बोलू नका. ते त्यांनी तुम्ही जाऊ द्या.
नाही हो, जाऊ दे. नाही हो.
ते गया ते आपल्या नावावर येले सोड ना.
दादा काय परमानंद शब्द टोका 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 जाऊ
एक साथ ना दे, एक साथ नाही, एक साथ नाही मोकळा
बोला शेठ
द्या.
म्हणून द्या.
शेठ आते.
दोन मिनिटं दोन मिनिटं थोडं थोडं शांत ठेवा.
दे दादा.
मनाकडून कोणीच बोलली राहणार नाही,
नाही दे आता
मग
तुमच्याकडे तुमला काय
दूर घ्या. जाऊन दे,
तुमच्याकडून बोल राहत ना.
शिक्का आहे तुमच्याकडे दिली नाही.
जाऊन दे,
मनाकडून कोणीच बोली राहणार नाही.
जाऊन दे,
देव तिथे नाही.
आता एक सांगू का तुमले, या बैल एक सात आणि एक दाना माले भेटेल नाही शेतात. काय सांगू तुमले बोलून टाइमले मी फक्त तो रेट सांगा तुमले.
जाऊन द्या,
मी गिरेकले वापस धाडत नाही, गिरेकले वापस धाडत नाही, पण ते असं विशेष आहे शेवटी विषय तरी जी राहणार सर्वांना समजस, पण ते कसं
चांगलं आहे. अशी
जाऊन द्या.
रास ते बोलणं म्हणजे ते तुटी रास असं रासते.
कुठे जास्त
हा दादा एक लाख सात हजारला मागणी झालेली आहे.
एक लाख सात हजार.
फायनल एक एक तेरा सांगितले त्यांना, बोललोय मी एक दहाला बोल मागितलेले, त्याच्यावर तुम्हाला बोलावं लागल. कितीही बोला थोडे असे असा माल नाही भेटतो. जाऊ द्या पुढं, हे पुढे.
क्वालिटी बघा मित्रांनो.
तुम्ही हाताला
एक सात एक आठ फोनवर बी एक दहाला मागून राहिले ते.
हो, आठ हजार लिहिले हो, आठ हजार.
हा पण आपण बी आहे ना बवणीचा टाइम आहे त्याच्यामुळे
नाव इकडे इकडे या शेठ, एक मिनिट.
मार द्या.
त्यांची नोट आहे, दुसरी नोट घेणार नाही त्यांची.
बरं जाऊ द्या, तुम्ही एक मिनिट थांबा, एक मिनिट एक मिनिट थांबा.
तुम्ही आई नोट बरोबर नका मारा. तुम्ही म्हणा नाही नाही ते आठ
नाना भाऊ हात ठेवा, मी सांगतो.
युट्यूबला टाकते का?
नका करा तुम्ही नका
काय चॅनल नाव?
नाही, तसं नाही होणार. मी सांगा बघ.
नाही तसं नाही. बरं मला एक शब्द बोलू द्या फक्त आधी. तुम्ही बाबा हात ठेवा, तुमले पटनात तर यार रे भाऊ हात दे इकडे,
नाही हो. बोलू नका तुम्ही.
बेव नका बेव नका बेव नका.
हात दे रे भाऊ. या बैलेचं नको भेऊ रे, या बैलेतले भेऊ नको, नाव लेशी तू फक्त. अकरा एक लाख अकराला घेतली, हे दहा हजार शंभर, एक लाख दहा हजार शंभर. ताप मारा डायरेक्ट आता. दौड दर दौड दर.
एक लाख एक्कावन्न हजार, एक लाख एक्कावन्न हजार. खरं एक लाख एक्कावन्नचेच होते ते, जाऊ द्या. फक्त एक दहाला दिलेलं आहे या बाबाला दिले. या जोडीचा व्यवहार आहे. कुठले तुम्ही सांगा, नाव सांगा तुमचं,
दोंडाच्या दोंडाच्या दौड दौड गावाचे
काय नाव?
तुमचं नाव सांगा पहिले.
श्रावण शंकर जाधव.
काय नाव?
श्रावण शंकर जाधव.
राम.
श्रावण शंकर जाधव, दोंडाईच्याहून आलेले.
हा,
ही जोडी त्यांनी पास केलेली. आता पाहताय व्यवहार झाला तर देऊन टाकू त्यांना.
बरोबर.
ठेप्यावर बवणीच्या टायमाला आता एंट्री झालेली आहे माझी बी. बवणीच्या टायमाला वापस नाही.
वापस नाही.
गरीब चालायला त्याला कुठेही झोपा दादा, टेन्शनचं काम नाही.
बघा मित्रांनो,
थोडं पुढे घ्या, हळूहळू हळूहळू पुढे घ्या, जोडी घ्या पुढं. और दो जोड़ा लेके जाओ.
या ना पुढे, लिहा ना हळूहळू, घे ना पुढे हळूहळू, घे ना पुढं, घे ना हळूहळू पुढे लिहा.
तुम्हाला आतमध्ये आवडा डायरेक्ट थोडा डायरेक्ट विचार करा तुम्हाला आतमध्ये डायरेक्ट या तुम्हाला आतमध्ये या.
तुम्हाला आतमध्ये आणा दादा, तुम्हाला आतमध्ये आणा. घे पुढे हळूहळू घे ना.
ये भाऊ इकडे इकडे
बघा क्वालिटी बघा, बैल बघा, हे बी एवढे शांत आहे, गरीब बाई माणसाला द्या, काही टेन्शनचं काम नाही. आणि चुकणीला बी ओके, रजिस्टर आहे बिलकुल.
ये इकडे.
घे ना बाळा, तुझ्या हातात घे ना, घे दोघं बैल धर हळूहळू वड.
घाबरून नको धर बिंदास. डावावर जाऊ तुम्हाला पाय तुम्ही परदेशी
हा, इले हळूहळू आता पुढे, आता रे हळूहळू.
जाऊ दे डावाने म्हणून धर.
ए परमा बैल अकल,
धाव धाव.
नाही थांबा थांबा दोन मिनिटं मागे जाऊ दे. मी जा कुठे बी
जाऊ दे जाऊ दे पुढं पुढे वाढ.
कामावर येतो सोडू नको.
नाही नाही, गरीब शेत तर गरीबच सांगतो ना.
नाही ते गॅरंटी आहे तेवढी बैलाची म्हणून चल.
बस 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 बस
अरे घाबरू नको तू, उड्या मार ना त्या
घे तुझ्या हातात घे.
उड्या मार ना त्या, तू नको घाबरू.
व्यवहार चालू आहे जोडीचा.
हा जोडीचा व्यवहार चालू आहे आता.
तरी कशी मध्ये दिले लहान माणूस बी धरतात त्याची.
हाय
दाताला किती शेट जोड?
दाताला समजून घ्या, सहा दात करदात.
सहा दात करतात का?
हा
सहा सहा एक करा चोरवले आता.
सारखे बिलकुल, चालाला त्याला पायात नेता कुठं गोम नाही, बट्टा नाही, भवरा नाही, काहीच नाही त्यांना.
काहीच नाही.
हा द्या दादा, घेणारे द्या, नोट द्या.
सांगा तुम्ही. एक रुपये काढा.
त्याला एक लक्ष्मी काढा ना, लक्ष्मीवर यावर बस. बाबाने एक रुपया दिलेला आहे आता बोवणीच्या टायमाला.
बरं,
एकच सांगू का बाबा, एक लाख एकवीस हजार. नाही काही बी नाही बोलच मी, सांगायला दीड लाख आहेत, बोवणी ना टाइम आहे म्हणून शेते.
नाही बोला बरोबर. वस्तू बी तशी बाबा, दहा वर्षी आज काम नाही मागितला.
हा बोवणी ना टाइम आहे, बोवणी टाइमला गिरेक सोडत नाही मी. पाच हजार कमी येऊ द्या, गिरायकाला वापस नाही बोवणीच्या टायमाला.
वापस नाही.
हा सांगायला दीड लाख आहे मग.
एक्क्याण्णव हजार.
ठीक आहे, एक्क्याण्णव हजारला मागितले बाबांनी.
एक्क्याण्णव हजाराला.
हा मागू द्या, त्यांनी बी सुरुवात चांगली केलेली आहे बोवणीच्या टायमात, त्यांनी बी एकदम भारी मागितलेले.
बराबर आहे.
घ्यायचं मग काय.
हा हे सर्वांना युट्यूबला आहे, बैलांचा व्यवहार दिसलेला आहे. एक लाख दहा, एक अकराला मागू राहिले, सर्वांना माहिती आहे. म्हणजे मागच्या हप्त्यापासून हे बैल तुम्ही पाहिले बी असतील. हा हा हळूहळू घ्या पुढं, मागू द्या, कमी मागणारा घेतो.
बघा मित्रांनो, क्वालिटी.
सारखा बाजूला तुम्ही बैल दिसू द्या. लांबून आलेले आहे ते दोंडाच्याहून आपल्या नावावर वापस. दादा हात सोडून घ्या, हात सोडा तुम्ही. एक अठराला.